मजूर भेटीने त्यांनावरून मी व्हिडिओ बनाय आणि तू मग व्हिडिओ बनवता बनवता तोच व्हिडिओ म्हणा एवढा व्हायरल होई थोडा एक मिलियन मसाले घ्या, मग मिलियन मसाले घ्या, मग मला अशी अं, ऊर्जा निर्माण होईल की आपण कधी आपला आवाज मग एखादा अजून व्हिडिओ बनवतो.
हा. आणि लोक जागृत उभे राहतात है ना?
लोकेशले म्हणजे आपण ज्या तीन तीन तास ना कीर्तन करतस तर आपण दीडच मिनिटाમાં लोकेशला असं सांगितलं टाकतं की लोकेश मा डायरेक्ट डोका म्हणे आपण मनमा जागा बनवतस आणि मनले लागणारा असा शब्द बनवतस काहीतरी नवीन अँटिक पीस.
हा. बरोबर बरोबर.
खानदेशमा गच्ची रील बनाई राहणार, गच्ची बनणार राहणार, राम राम म्हणजे जे खानदेश हाव नाव ना नारा लिसन, पण काहीतरी आपल्या आपलं समाजले काहीतरी देणं शे मनुष्य आपण असं रील बनवतस की डायरेक्ट जेणेकरून त्या रीलना समाजमा चांगला प्रभाव पडायला पाहिजे. आणि
नमस्कार, जय खानदेश मंडळी. ही लागलेत आपला खानदेशनी सर्वात मोठी जत्रा म्हणजे सारंगखेडा जत्रा मा गोडशेव गावाले आणि गोळा देखा जत्रा मा कोण भेटत आपले आपला खानदेशनी शान आहे, आपला खानदेशचा प्रसिद्ध रील स्टार अशोक भाऊ पाटील देखले ना? अशोक भाऊ पाटील याचा डायलॉग आवडेल ना तुमले? तर अशोक भाऊ संग बातचीत करणार आपण सारंगखेडा जत्रा मा. काय म्हणतात अशोक भाऊ, बरं आहे ना?
पहिले एक सवा राम राम मंडळी, जय खानदेश भाऊ.
काय म्हणतात अशोक भाऊ, बडा तुमले
काही नाही भाऊ, जत्रा जत्रा तर खानदेशमा एक नंबर बरोबर. खानदेशमा पुरा महाराष्ट्रमा पुरा भारतमा सगळ्यात मोठा गोड असलं जर माहेरघर होई तर आपलं सारंगखेड आणि अभिमान जे आपल्या आपला खानदेशमा ही एक जत्रा बरंच आणि आपला खानदेशमा फुल म्हणजे फुलाटे म्हणजे ना डोकाले म्हणजे बालेनीत इथला ताडे घोडा शेत डायरेक्ट एक नंबर घोडा आणि जसा नि तसा घोडा जी नि ती जाता घोडा होता.
आप
तर म्हणा खूप दिवसपासून इच्छा होती की आपण चला बा, आपण एक सारंगखेडा जत्रा जाऊ पण आपण घोडा देखू तो कसा आहे काय भाऊ, एक नंबर घोडा दाडे. अरे भाऊ मानचे सुरी बकऱ्या पाय नीत तर आता असा घोडा शेतस की त्यास ना अंगावर जितलं तेल टाका त्यांनापेक्षा जास्त तेल खाली लिंगी, एवढा भारी घोडा येतस. आणि जत्रा माया भाऊ भेटणार म्हणजे मला तर असं वाटतं दादा धन्यवाद बरं का तुम्ही खूप दिवसापासून या दादांच्या म्हणजे भेटा इच्छा होती की दादा तुम्ही मला एकदा भेटा तुमच्यासोबत आपले दो- बातचीत करा नाही.
नाही.
तर भाऊ योगायोग या नशीबना गोष्टी राहतेस भाऊ, काय येऊ आणि मी काय तिकडे येऊ, मी किती ऊन म्हणजे एकशे तीस किलोमीटर वरून दूर मी दादा जत्रा देखासाठी तुम्ही मला भेटतात एकदम म्हणजे मनपासून आभारी बरं का.
खरं भाऊ, आपलं गाव कोणतं आहे?
मन गाव आहे दादा मैंदड, भडगाव तालुका, जळगाव जिल्हा, मी तटिंग येईल दादा.
बरोबर. दादा, आपला व्हिडिओ गैरा व्हायरल होणार काय म्हणता? व्हिडिओ पण आयडिया कसं काही लागा आपल्या खानदेशी मा?
आहे आयडिया शिवनी दादा मला म्हणजे मला कधी सोचल बी नाही होतं मी कधी चांगली त्यांना कडून काहीतरी चांगलं आपलं समाजने चांगलं लिहायला पाहिजे. त्यांना नंतर मी म्हणजे मला कधी वाटणार तर नाही होतं असं बनावत बनावत मी आता युट्यूब आपण उतरी डायरेक्ट गाणं दादा गाण्यातली तर एवढा सपोर्ट करा आपले खानदेश माईन काय सांगू दादा तुमले मोजी सन्मान एकच गाणं पहिले तर असं व्हायरल होय ना दादा.
बरोबर बरोबर. गाणं बी राहतो आपला हा.
मी पहिले गाणं कांदाई मातानं बनाव, त्यानंतर एक अं, बारिश ना मोसम गाणं बनव, तिसरं गाणं दादा दोन मा फेलगू, पण तिसरी पायरी अशी चढू दादा तर खानदेश मा आपलं नाव ना गाणं ना डायरेक्ट पुरा खानदेश मा डंका वाजी राहिला खानदेश मा नी पुरा म्हणजे महाराष्ट्रामा एकच ना एकच गाणं चालणार कोणतं मी आजाद करेल पाखरूले थोडं सुख भेटू दे दादा.
अरे वा,
गाणानी स्टोरी बिरी एकदम जबरदस्त रचले गाणं. मोजी सन फक्त साठ दिवस मा दोन मिलियन चालली गे दादा गाणं.
अरे वा,
कितला साठ दिवस मा पैसा बी होता नाही आज म्हणजे म्हणा आत्माला माहिती मी कसा कटिंग कधी कधी पैसा लावून दादा. सुरुवात आहे म्हणे एकदम झिरो महिने आणि मी आज बी झिरो आहे, पण असंच आहे जेना मागे लागू जेना मागे लागू त्याले त्यांनी डायरेक्ट किंमत डायरेक्ट एक नंबर लेसूत.
हा जिरो.
नंतरच अजून येणार नंतर म्हणा येणारा ज्या गाणं शेतस माले गाणं बनायचं, माले काय घरे वावरेन काही लेणं नाहीये. एक फक्त असं खानदेश मा आपला नाव ना डंका आणि आपण अशी क्वालिटी दिसू गाणानी, आपली क्लॅरिटी देखील आहे. आणि येणार नंतर ना येणार पण गाणं राकेश भाऊ गाणं असं बनाय राहू दादा येणार नंतर ना की मोजीसन पुरी फ्रेम वर लय पुरीच निळाय मागे एवढं गाणं जबरदस्त बनाय राहू. म्हणजे त्या गाण्याले बजेट म्हणा डायरेक्ट आहे ना एक लाख वीस हजार एक लाख तीस म्हणजे ना असा बजेट आहे म्हणा. पैसा नाही कमावा ना, गाणं क्वालिटीनं बनवलं ना आणि आपला खानदेश मा असं गाणं वाजायला पाहिजे दादा एक नंबर. दुसरंच गाणं उन दादा म्हणा अजून एक अं, ना दिन देखे ना रात भाऊ गाणं नाही एवढं मार्केट जाम कटा गेले तर खरंच खानदेश ना पब्लिक ना मी खरं असा मनपासून आभार मानस की भाऊसनी माले मी एक क्षण आणि एक माती मधला तयार होईल कलाकार आहे. मना काय बापदादा काही कोणी गाणं बनाडे का नाही, मना मागे मना बायकोना सपोर्ट आहे, मना मागे म्हणी मानी- जी मागे टीम आहे म्हणी समाधान मामा बेलदार दादा आपला म्हणजे नाही का एक बैना हात जर आहे ना डोकावर मग तो मायना हो किंवा बायको ना हो हाव जर हात राहणार दादा तर माणूस कटेच अयशस्वी होसनी हाव यशना पक्का म्हणजे पक्का पायाच गाठच माणूस. आणि म्हणी चौथी पाचवी पायरी पायतुरी चढी जायले आता फक्त मला थोडा जिना चढा आणि बाकी बस हाव जिना चढी गो दादा. पुरा खानदेश मा एकच नाव पण अशोक पाटीलला काय गाणं आहेत बुवा असंच आपल्या देवाने आपले पैसा निकामावा ना आपले मनवर राज्य कराने दादा असा गाणं बनवसू लोकेश ना डोळ्या रडता होतीन गाणं ऐकीसन पण आपल्या डोळ्याने रडाव ना. अरे डोळ्यात रडतस काय माहिती का, कांदा कापतस मिरच्या कापतस तो बी डोळ्या रडतस पण असं गाणं बनवलं तर मन बसून आसू लिंगाल पाहिजे गाणं ना गाणं ऐकीसन असंच आपण गाणं बनवतो दादा. तर यांना नंतर म्हणे वाटचाल ही फक्त मला खानदेशने पब्लिक ना सपोर्ट पाहिजे फक्त बस, जास्त काहीच नाही आपले.
धन्यवाद भाऊ वगैरे आनंद टाळ्या वाजवा भवन झाले. तर तर मित्रांनो, जय खानदेश, जय खानदेश, जय खानदेश. असाच आपला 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 अशोक भाऊ आपला अशोक भाऊले अशोक भाऊले सपोर्ट करत राहा आणि आपला खानदेशी भाषाले पुढे लिजावाना काम करा. जय खानदेश.